Ahilyanagar शहरात सोमवारी सकाळी दोन गटांमध्ये तणावाची स्थिती निर्माण होऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना दोनदा लाठीमार करावा लागला. दरम्यान शहरात विविध अफवा पसरवल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. बाजारपेठा बंद होत्या. शहरात ठिकठिकाणी गटागटांनी दोन्ही बाजूचे जमाव चर्चा करत थांबून होते. रास्ता रोको, दगडफेक करणाऱ्या 22 जणांना पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात घेतलंय. मात्र ahilyanagar शहरामध्ये नेमकं घडलं काय याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवरात्रीनिमित्त शहरात दुर्गा दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. ही दौड शहराच्या मध्यवर्ती माळीवाडा भागातून जाणार होती. त्याच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आली होती. त्यावरून दौड नियोजन केलं गेलं होतं. ही रांगोळी आक्षेपार्ह असल्याची तक्रार करत माळीवाडा भागात जमाव जमला. या जमावानं आक्रमक भूमिका घेत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान कोतवाली पोलिसांनी रांगोळी काढणाऱ्या एकाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणलं. त्या पाठोपाठ जमाव पोलीस ठाण्यात जमा झाला. विरुद्ध बाजूचा जमावही त्या ठिकाणी आला. दोन्ही बाजूचा जमाव समोरासमोर आला आणि घोषणाबाजी करू लागला. या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला. लाठीमार झाल्याचा निषेध करण्यासाठी एका गटाचा जमाव कोठला भागात जमा झाला. त्यानं महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. आंदोलन बराच काळ चालल्यानं दगडफेकीला सुरुवात झाली. त्यामध्ये काही वाहनांचं नुकसानही झालं. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी पुन्हा लाठीमार केला. त्यानंतर पळापळ सुरू झाली आणि काही वेळानं ही परिस्थिती नियंत्रणात आली. पोलिसांनी कोठला परिसरात दगडफेक व तोडफोड केल्याप्रकरणी 22 जणांना ताब्यात घेतलंय. या घटनेनंतर आमदार संग्राम जगताप यांनी शहरात लागलेले काही फलक हटवावेत या मागणीसाठी कोतवाली पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू केलंय. शहरात वेगवेगळ्या अफवा पसरल्यानं बाजारपेठेतील दुकानं बंद झाली होती.
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील, नवरात्र उत्सव असेल, दीपावली असेल, दसरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव असेल, हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचाराने आपण करत असतो. पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात, फलक पाहायला मिळतात. हरकत नाही, ज्याला लावायचे असेल त्याने लावा, पण कुठेतरी आव्हान देणारा मजकूर नसावं. आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत. त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलेलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. म्हणजे आता हे तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आहे, भारताला संविधान आहे, तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं. पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान, ते पण पोलीस स्टेशनमधील पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे, हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील, महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते, पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत. आणि हे काढलेले नसताना याच्यावर का काढले नाहीत, कोणामुळे काढले नाहीत, कोणाचा फोन आला, काय झालंय, हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत. पण आज संपूर्ण या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठेतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती ह्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्यामध्ये दुर्गा माता दौडचं आयोजन केलं जातं, त्यामध्ये कोणी काही त्याच्या पद्धतीनं जर ह्या आव्हानाला जर काही केलं असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयिताला पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतलेली जी घटना समोर आल्या आणि समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्ता रोको करण्याची काही आवश्यकता नव्हती. पण कुठेतरी शहराला वेठीस धरायचं, तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा, पोलीस प्रशासनाला वेठीस धरायचा. तिथं असंही माहिती मिळते की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली. मग हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं आव्हान असेल अहिल्यानगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी.
दरम्यान अहिल्यानगरमध्ये घडलेल्या या संपूर्ण प्रकरणावर मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी देखील भाष्य केलंय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
अहिल्यानगरच्या कोर्टा गावामध्ये हिंदू मुस्लिम धर्मगुरूंचं नाव जे लिहिलं आहे त्याच्यावरून तणाव जो आहे तो झाला आहे. पोलिसांकडून लाठीचार्ज सुद्धा करण्यात आलेला आहे. काय नेमकं?
असं आहे की अजून माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही, कारण मी सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतोय महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
सोमवारी ahilyanagar शहरामध्ये हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर आता मंगळवारी एमआयएमचे खासदार Asaddudin Owaisi यांची पूर्वनियोजित सभा होणार आहे. त्यामुळे शहरातील संपूर्ण घडामोडींवर सर्वांचंच लक्ष लागून आहे. या संदर्भातील अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.